गर्भपात, कामवासना उत्तेजित करणाऱ्या, गुंगीकारक आणि मानवी आरोग्यास घातक असलेल्या गोळ्यांचा साठा जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना शहरातील भोकरदन नाका आणि सन सिटी जालना येथून नशेच्या गर्भपाताच्या कामवासना उत्तेजित करणाऱ्या, गुंगीकारक आणि मानवी आरोग्यास घातक असलेल्या बटन गोळ्यांचा साठा दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी जप्त करण्यात आला असल्याची माहिती शनिवार दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेने केली. यामध्ये सुमारे 8,18,400 रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आला असून यामध्ये चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी भोकरदन नाका येथे छापा मारून अल्तमाश उर्फ अलमश शेख निसार शेख, राहणार सेरसवार नगर, जुना जालना याला बटन गोळ्या विक्री करताना पकडलं होतं. त्याच्या ताब्यातून अल्प्राझोलम हा प्रतिबंधित असलेल्या 7120 रुपये किमतीच्या गोळ्या स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केल्या. त्यानंतर त्याची चौकशी केली असता लकडकोट येथील दर्शन मेडिकल चालविणारा संतोष बालासाहेब जाधव, राहणार वसुंधरा नगर, जालना, तसेच गुरु गणेश भवनजवळ विराज मेडिकल चालविणारा राहुल भागाजी गायकवाड यांनी गोळ्यांचा साठा पुरविल्याचं सांगितलं. त्यामुळे त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर या सर्वांना गोळ्यांचा सप्लाय हा उद्धव शिवाजी पटारे, वय 41 वर्ष, राहणार सोमनाथ जळगाव, तालुका जिल्हा जालना, हल्ली मुक्काम सन सिटी जालना हा पुरवठा करीत असल्याचं समोर आलं. त्यामुळे पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेत त्याची चौकशी केली. दरम्यान चौकशीमध्ये त्याच्या राहत्या घराच्या वरच्या मजल्यातून मानवी आरोग्यास हानिकारक व प्रतिबंधित असलेल्या नशेच्या गर्भपाताच्या व कामवासना उत्तेजित करणाऱ्या गोळ्यांचा साठा मिळून आला. यावेळी पोलिसांनी 8,18,400 रुपये किमतीच्या विविध गोळ्याचा साठा औषधी निरीक्षक वर्षा महाजन यांच्या समक्ष जप्त केला आहे. यामध्ये दोषी असलेल्या मेडिकल चालकांचे परवाने रद्द करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस अंमलदार रुस्तुम जयवाळ, कैलास खार्डे, जगदीश बावणे, फुलचंद हजारे, भाऊराव गायके, विजय डिक्कर, रमेश राठोड, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, अक्रूर धांडगे, महिला पोलीस नाईक चंद्रकला षडमल्लू, संदीप चिंचोले, किशोर पुंगळे, सचिन राऊत, योगेश सहाने, सोपान क्षीरसागर, रमेश काळे व चालक गणपत पवार, रमेश पैठणे यांनी केली आहे.